नमस्कार मित्रांनो, मी vishal Pardhi आपल्या सगळ्यांचं स्वागत करत आहे Big Glory Achievers मराठीमध्ये. तर पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या सगळ्या विद्यार्थ्यांसाठी आनंदाची गोष्ट की लवकरात लवकरच आता जाहिरात निघणारी पोलीस भरतीची 2024ची. तर आता तयारीला लागून जा, आता कंबर कसून जा, ठीक आहे. एवढी सुवर्ण संधी पुन्हा मिळणार नाही. 17,000च्या वर जागा आहे, ठीक आहे. आणि ह्या वर्षी भरती अंगावर आलीच पाहिजे हा निर्धार करा. त्यासाठी लागणारे सर्व कष्ट आपण तुम्ही आणि मी मिळून सगळे जण करू, ठीक आहे. गणित आणि रिझनिंगसाठी टेन्शन घ्या नको, मी आहे, ठीक आहे. व्यवस्थित आपण रेग्युलर व्हिडिओ बनवू, त्या व्हिडिओचा तुम्ही रेग्युलर सराव करा, ठीक आहे. आणि आपण सगळे जे आहेत डाऊट्स आपण सगळे क्लिअर करू, जेणेकरून परीक्षेत येणारा कोणताही प्रश्न सुटला नाही पाहिजे, आपला पैकीच्या पैकी मार्क मिळाला पाहिजेत आपल्याला गणित आणि रिझनिंगमध्ये, ठीक आहे. तर याच प्रक्रियेत आपण nafa aani tota सुरू केला होता, ठीक आहे. त्याचा पहिला पार्ट बघितला आपण. ह्या पार्टमध्ये आपण हा चॅप्टर संपवणार आहोत आणि पुढच्या चॅप्टरकडे वळणार आहोत. तर बेसिक आपण जाणून घेतलं होतं nafa aani तोट्याचं. तर आता उरलेले जे क्वेश्चन आहेत ते आपण ह्या भागात घेणार आहोत. तर ह्या भागातल्या पहिल्या प्रश्नाकडे मी वळत आहे. तर पहिला प्रश्न काय म्हणत आहे, सीताने एक वस्तू गीताला 10% तोट्याने विकली. गीताने रमेशला तीच वस्तू 20% नफ्याने विकली. जर रमेशला ती वस्तू 1944 रुपयाला मिळाली असेल तर सीताने ती वस्तू किती रुपयाला विकत घेतली होती, एवढं विचारलं आपल्याला, ठीक आहे. तर सीताने एक वस्तू गीताला विकली किती, 10% तोट्याने. 10% म्हणजे 1/10, म्हणजे 10ची वस्तू गेली 9ला. गीताने ती वस्तू रमेशला विकली किती, 20% नफ्याने. 20% म्हणजे किती होतात, 1/5, म्हणजे 5ची वस्तू गेली 6, बरोबर. म्हणजे 50ची वस्तू 9 सक 54ला गेली. आता 54 म्हणजे रमेशने घेतलेली ती रक्कम, बरोबर आहे, किती आहे, 1944 रुपये त्याने दिले. तर 50 बरोबर किती, जे गीताने दिलेली रक्कम आहे ती, ठीक आहे. इथं 2चा भाग तोडला आपण तर 27 दुने 54 होतात, बरोबर आहे. त्यानंतर इथं पुन्हा 2चा भाग तुटत आहे, तर इथं भाग तोडला किती मध्ये, 9 दुने 18, बरोबर, उरला 1. पुन्हा भाग तोडला इथं तर कितीचा भाग तुटला, 7 दुने 14. पुन्हा 2चा भाग तुटला किती येईल, 2 दुने 4, बरोबर आहे, ओके. पुन्हा आता जर 27चा भाग तोडला आपण, ठीक आहे, इथं 27चा भाग तोडला आपण तर किती आहे, 27 3 81, बरोबर आहे. उरले किती आता 16, बरोबर आहे. त्याच्यानंतर 27 सक 162, बरोबर आहे. म्हणजे x बरोबर किती होईल आता, तर 50 गुणिला किती होईल, 36, बरोबर आहे. आणि 36 पंचे किती होतात, 180, आणि त्याच्यात 1 0. म्हणजे सीताने ती जी वस्तू आहे ती किती रुपयाला विकत घेतली होती, तर 1800 रुपयाला विकत घेतली होती, ठीक आहे. चला नेक्स्ट क्वेश्चन कडे वळू आपण की दुकानदार 500 रुपये छापील किमतीच्या घड्याळावर 20% सूट देतो तरी सुद्धा त्याला 30% नफा होतो, तर घड्याळाची खरेदी किंमत किती. चला ठीक आहे. बघा एक महत्वाचं सूत्र सांगितलं होतं मी तुम्हाला, CP upon MP हे काय असते, 100 मायनस डिस्काउंट अपॉन 100 प्लस प्रॉफिट. ठीक आहे, ओके, ठीक आहे. तर बघा CP काढायची आपल्याला खरेदी किंमत, मार्क प्राइस दिली आपल्याला किती? 500 रुपये, बरोबर. इथून डिस्काउंट मायनस केला उरेल किती? 80. इथं प्रॉफिट ऍड केलं किती होईल? 130, बरोबर आहे. हे शून्याला शून्य खतम झाले, म्हणजे जे CP आहे खरेदी किंमत आहे ते किती येईल बघा, 8 45, त्याच्यावर 2 0 म्हणजे 4000 अपॉन मध्ये किती येईल? 13, बरोबर. तर इथं 13 3 39, बरोबर, उरला 1, त्याच्यानंतर शून्याचा भाग, त्याच्यानंतर 13 7 किती झाले? 91, बरोबर. त्याच्यानंतर पॉईंटमध्ये भाग, तर बघा 307 कुठे आहे? एकच ऑप्शन आहे 307.6. ठीक आहे, तर त्या वस्तूची जे खरेदी किंमत असेल ती किती असेल? 307.6 रुपये असेल. ठीक आहे, चला नेक्स्ट क्वेश्चन कडे वळू आपण. काय म्हणताय, एका व्यक्तीने दोन घरे प्रत्येकी 50 लाख रुपयांना विकली. पहिले घर विकल्यानंतर 16% नफा व दुसरे घर विकल्यानंतर 16% तोटा झाला, तर संपूर्ण व्यवहारात किती टक्के नफा किंवा तोटा होईल? ही गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, सारखाच नफा किंवा तोटा होत असेल तर अशा व्यवहारात नेहमीच तोटा होतो. ठीक आहे, तर किती टक्के तोटा होतो? जेवढा सारखाच नफा किंवा तोटा झाला त्याचा वर्ग भागीला 100, म्हणजे किती येईल इथं? 16चा वर्ग भागीला 100. 16चा वर्ग किती होते? 256 भागीला किती? 100, बरोबर. म्हणजेच किती येईल? 2.56% काय झाला? लॉस झाला. काय झाला? तोटा झाला. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन कडे आपण. काय म्हणते, एका व्यापाराने वस्तूची किंमत 30% वाढवली, नंतर 20% सूट दिली, तर किती टक्के नफा झाला? ठीक आहे, तर अशा वेळेस काय करायचं, एक फॉर्म्युला लावायचा, A plus B plus minus AB upon 100. गोष्ट लक्षात येते, वाढलं तर प्लस, कमी झालं तर मायनस. आता बघा 30% वाढत आहे म्हणून 30 आणि 20% सूट दिली म्हणजे मायनस 20. आता एक प्लस असेल एक मायनस असेल तर इथं नेहमी मायनस, दोन्ही सारखे चिन्ह असतील म्हणजे दोन्ही वाढत असेल किंवा दोन्ही कमी होत असेल तर इथं प्लस ठेवायचं, एक वाढत असेल एक कमी होत असेल तर मायनस ठेवायचं. किती? 30 गुणिला किती? 20 भागीला काय? 100. गोष्ट समजत आहे. तर 2 0 खतम झाले आणि इथं उरते 10, 10 मायनस किती? 6 म्हणजेच किती? 4. हे कशात आहेत? प्लस, प्लस म्हणजेच काय झाला? नफा झाला. काय झाला? नफा. किती? 4% नफा झाला. ठीक आहे, चला नेक्स्ट क्वेश्चन कडे वळू आपण. काय म्हणते, एक वस्तू 900 रुपयांना विकल्यामुळे जेवढा नफा होतो तेवढाच ती वस्तू 700 रुपयांना विकल्यामुळे होतो, तर त्या वस्तूची मूळ किंमत किती? बघा, जेवढाच नफा तेवढाच तोटा होत असेल एका वेगवेगळ्या किमतीवर विकल्यानंतर, तर वस्तूची जी खरेदी किंमत काढायची, मूळ किंमत काय करायचं, ते विक्री किमतीची बेरीज करायची भागीला 2, म्हणजे त्यांची सरासरी काढायची एकंदरीत. म्हणजे ते 900 प्लस 700 भागीला 2 म्हणजेच किती झाले ते 1600 भागीला 2 म्हणजेच किती 800 रुपये त्या वस्तूची खरेदी किंमत आहे. ठीक आहे, चला नेक्स्ट क्वेश्चन कडे वळू आपण. काय म्हणते, एक वस्तू 1400 रुपयांना विकल्यामुळे 30% नफा होतो, तर तीच वस्तू 2100 रुपयांना विकली तर शेकडा नफा किती होईल? ठीक आहे, तर बघा 1400 रुपयाला आपण ती वस्तू विकली तर 30% नफा झाला म्हणजे 130 टक्क्यांना ती गेली. तर 2100 रुपयाला जर आपण ती वस्तू विकत आहोत तर किती टक्के नफा किंवा तोटा होईल एवढं काढायचं आहे. तर बघा 700 दुने 1400 आणि 700 त्रि 2100, बरोबर आहे. आणि इथं भाग तोडला आपण तर किती येईल 65 दुने 130, बरोबर आहे. म्हणजेच x बरोबर किती येईल 65 गुणिला 3, हे झाले 180 आणि ते 15 195, बरोबर आहे. ते 100 पेक्षा जास्त आहे, तिथून 100 मायनस करू म्हणजे किती झालं 95% काय झाला फायदा झाला, काय झाला 95% नफा झाला. ठीक आहे, चला नेक्स्ट क्वेश्चन कडे वळू आपण. काय म्हणताय, एका दुकानदाराने 1/5 वस्तू 18% नफ्याने विकल्यास आणि उर्वरित वस्तू 20% नफ्याने विकल्यास एकूण नफा किती? ठीक आहे, बघा 1/5 वस्तू तो 18% प्रॉफिटने विकत आहे. ठीक आहे, आणि उरलेल्या आता 5 पैकी एक वस्तू विकली तर उरले किती 4, 4/5 तो कितीने विकत आहे 20% प्रॉफिटने विकत आहे. ठीक आहे, हे किती झाले 18/5 प्लस हे किती झाले 80/5, बरोबर आहे. हे वरच्याची बेरीज कारण की बेस तर सारखा आहे. हे किती झाले 98/5, बरोबर आहे. तर अपॉन 5 आहे तर मग आपल्याला भागाकार काढायचा तर काय करायचं वरच्यांची दुप्पट करायची, किती होईल 196 आणि एका संख्येनंतर पॉईंट दोन द्यायचा म्हणजे किती होईल 19.6% काय झालं फायदा झाला. ठीक आहे, ही झाली एक पद्धत. आता तुम्ही म्हणा सर डायरेक्ट डायरेक्ट कसं केलं, एक दुसरी पद्धत सांगा. ठीक आहे, दुसरी पद्धत आपण बघू. बघा दुसऱ्या पद्धतीने जाऊ आपण, पहिले याला खतम करू. ठीक आहे, याला केलं खतम. आता दुसरी पद्धत समजू. एक वस्तू आहे, त्या वस्तूची म्हणजे ते वस्तू 1000 आहे असं समजा सध्या, किती आहे 1000 पूर्ण. ठीक, यापैकी 1/5, 1/5 म्हणजे किती 200, हे विकलं आपण 18% प्रॉफिट. आता 18% प्रॉफिट किती येईल याचं, याचे 18% होतील 36, बरोबर, ओके. आणि उरलेत किती आता 800, हे विकले आपण 20% प्रॉफिटने. आता याचे 20 किती होतील 80 गुणे 160, आता टोटल प्रॉफिट किती झाला बघा, 196. कितीवर झाला? 1000वर. तर 100वर किती झाले ते पर्सेंटेज काढायचे, तर 2ला 2 0 खतम झाले आणि किती झाले 196 अपॉन 10 म्हणजे किती येईल? एका संख्येनंतर पॉईंट म्हणजेच 19.6% काय झाला? प्रॉफिट झाला. तर तुम्ही ती पद्धत फॉलो करू शकता, नाही समजलं तर बेसिकली ही पद्धत फॉलो करू शकता. ठीक आहे, फरक काही पडणार नाही, दोन्ही पद्धतीने आन्सर सारखंच निघणार आहे. ठीक आहे, तर जी पद्धत तुम्हाला सोपी वाटेल किंवा समजेल त्या पद्धतीने तुम्ही फॉलो करा. ठीक आहे, तर आन्सर किती येईल? 19.6% काय झालं? फायदा झाला. ठीक आहे, चला नेक्स्ट क्वेश्चन कडे वळू. एक वस्तू 360 रुपयाला विकल्यामुळे 10% तोटा होतो, तर ती वस्तू किती रुपयांना विकली असता 10% नफा होईल? बघा 360 रुपयाला आपण विकली ती वस्तू, तर 10% तोटा झाला म्हणजे 90%ला ती वस्तू गेली. तर 10% काय पाहिजे आपल्याला? फायदा पाहिजे, 110% पाहिजे आपल्याला फायदा, बरोबर. तर ते कितीला जाईल बघा, 9 चौक 36 होता, तिथं 4चा भाग डायरेक्ट कुठला म्हणजे एक्स बरोबर किती येईल? 11 चौके 44 आणि त्याच्यावर 1 0, म्हणजे 440 रुपयाला आपल्याला ती वस्तू विकावं लागेल, जेणेकरून 10% नफा होईल, बरोबर. चला नेक्स्ट क्वेश्चन कडे वळू आपण. 5 वस्तू 4 रुपयांना खरेदी करून 4 वस्तू 5 रुपयांना विकल्या तर शेकडा नफा काढा. ठीक आहे, अशा क्वेश्चनमध्ये बरेच मुलं गोंधळतात. ठीक आहे, गोंधळाची काही टेन्शन नाही, मी एकदम सोपी ट्रिक सांगतो, ते गोष्ट लक्षात ठेवायची. बघा, एका साईडला वस्तू, बरोबर, दुसऱ्या साईडला रुपये. ठीक, तर बघा 5 वस्तू 4 रुपयाला विकला आपण आणि इकडे 4 वस्तू 5 रुपयाला विकता. गोष्ट समजत आहे? इथून करायचा क्रॉस, हा पहिला क्रॉस आहे, 4 चौके 16. ठीक आहे, त्याच्यानंतर हा दुसरा क्रॉस. ठीक आहे, 5 5 25. गोष्ट समजत आहे? म्हणजे 16 रुपयाची वस्तू आपण 25 रुपयाला विकली, प्रॉफिट झाला किती? 9. 9 प्रॉफिट झाला कितीवर? 16वर. गोष्ट समजत आहे? ठीक आहे, तर 100वर किती? किंवा जर तुम्हाला एक गोष्ट माहित असेल कोणती, 1/16, 1/16 मध्ये किती असतात? 6.25%. ठीक आहे, तर 9 काढायचे तर गुणीला 9 काढा, तर 9 सकत 54, म्हणजे 54च्या जवळपासचं काहीतरी आन्सर आहे. इथं एकच ऑप्शन 56.25 त्याचा आन्सर आहे. ठीक आहे, म्हणजे याचा आन्सर किती येईल? 56.25% काय झाला? प्रॉफिट झाला. ठीक आहे, पूर्ण कॅल्क्युलेशन करायची गरज नाही, आपल्याजवळ पहिलेच वेळ कमी असते मित्रांनो परीक्षेत. ठीक आहे, आणि त्या वेळेतही आपल्याला सगळे उदाहरणं सॉल्व्ह करायचे आहेत, तर आपल्याला स्पीड वाढवावं लागेल, आणि स्पीड वाढवावं लागले तर आपण प्रत्येक उदाहरण एकदम भाग पूर्ण तुटतपर्यंत बघू नाही शकत, त्याच्या जवळपासचा आन्सर बघून आपण पटकन आन्सर काढू शकतो. जर इथेही तुम्ही भाग तोडलं तर बघा गुणीला जर 100 केला आपण तर बघा काय होईल, इथं 4चा भाग तुटेल, इथं 25चा भाग तुटेल आणि 25 न किती होईल 225 भागीला जर 4 केलं तर आन्सर किती भेटेल 56.25. आपण असंही करू शकतो, पण जर जवळपास जाता येत असेल आणि डायरेक्ट आन्सर निघत असेल, बघा इथं आन्सर किती आला 54, बरोबर आहे, 9 सक 54. आता इथे आपण मल्टिप्लिकेशन नाही केलं, जर केलं बी तर बघा किती होईल 25 9 225 म्हणजे 2.25. तर बघा डायरेक्ट आन्सर निघते किती 56.25. असंही आन्सर करू शकता तुम्ही. तर आपल्याला आपली स्पीड वाढवायची, ॲक्युरेसी विथ स्पीड दोन्ही गोष्टी पाहिजेत. असं नाही स्पीड आहे भडबड भडबड काहीतरी काटपीट केलं आणि आन्सर चुकवलं, नाही, ॲक्युरेसी पाहिजे, बरोबर आहे. स्पीड आहे ठीक आहे, पण त्याच्याबरोबर आन्सर बरोबर पण निघले पाहिजे आणि स्पीड नाही, ह्या दोन्ही गोष्टी मेंटेन करायच्या तेव्हाच पैकीच्या पैकी मार्क मिळतील. ठीक आहे, तर ह्या दोन्ही गोष्टी सांभाळा, आन्सर आपोआप मिळेल. ठीक आहे, चला नेक्स्ट क्वेश्चन कडे वळू आपण. एक दूधवाला 27 रुपये प्रति लिटर दराने दूध खरेदी करून त्यामध्ये पाणी टाकून विकतो. जर त्याला 60% नफा होत असेल तर तो प्रति लिटर किती पाणी टाकतो? चला ठीक आहे, आता 1 लिटर मध्ये असतात 1000 ml आणि हे 100%, याच्यावर त्याला आणखीन 60% प्रॉफिट पाहिजे, म्हणजे 60% बरोबर किती एवढंच तगडायचं आहे. खूप कठीण नसतात, फक्त गोंधळून टाकतात आपल्याला असे प्रश्न. ठीक आहे, एकदम इझी असतात. तर बघा शून्याला शून्य खतम झालं म्हणजे किती होईल x बरोबर 10 गुणिला 60 म्हणजे किती होईल 600. 600 ml त्याला पाणी टाकावं लागेल, म्हणजेच त्याला 60% फायदा होईल. किती इझी आहे. ठीक आहे, चला नेक्स्ट क्वेश्चन कडे वळू. रमेश 9 वस्तू 16 रुपयांना खरेदी करतो व 11 वस्तू 20 रुपयांना विकतो, तर नफा किंवा तोटा किती होईल? बघा आर्टिकल म्हणजेच वस्तू आणि इकडे रुपीज. ठीक आहे, 9 वस्तू 16 रुपयांना खरेदी करतो आणि 11 वस्तू 20 रुपयांना विकतो, बरोबर आहे. तर मी काय म्हटलं असतं क्रॉस करा, हे किती झाले 176 आणि इकडे क्रॉस केलं आपण हे किती झाले 180, म्हणजे 180 176 ला घेऊन 180 ला विकलं तर 4 रुपयाचा प्रॉफिट झाला आपल्याला, 4 रुपयाचा प्रॉफिट झाला. ठीक आहे, कितीवर झाला 176 वर झाला. ठीक आहे, तर 100 वर किती, इथं पहिले भाग तोडून बघू. इथं 4 4 16 उरला 1, बरोबर आहे, पुन्हा 4 4 16. ठीक आहे, म्हणजे 1/44 झाले. आता तुम्हाला विचार आला असेल आता भाग कसं तोडायचं बाबा, गुणीला 100 करून भाग तोडू का नाही? बघा इथं थोडंसं विचार करायचा कसं. बघा एक फ्रॅक्शन वाढू आहे 1/11, याची व्हॅल्यू किती येते मित्रांनो 9.09.
बरोबर आहे. अपॉन मध्ये याला जर 4 ने गुणलं तर हे किती होतील? 44, म्हणून इकडे अपॉन 4 करून टाका, म्हणजेच किती येईल बघा, इथं भाग तुटलं, 2चा भाग तुटेल, त्याच्यानंतर पॉईंट, त्याच्यानंतर 1 उरेल, मग 4 2 8, बरोबर आहे, पुन्हा 2 उरले, 7 4 28, बरोबर आहे. म्हणजे 2.27% काय झाला? प्रॉफिट झाला, बरोबर आहे, प्लस मध्ये येत आहे. या पद्धतीने म्हणजे आपल्याला छोट्या छोट्या गोष्टी जर माहित असतील, फ्रॅक्शन व्हॅल्यू जर माहित असतील तर ते उदाहरणं किती इझी करतात बघा. म्हणून मी तुम्हाला पर्सेंटेज घेताना पूर्ण फ्रॅक्शन व्हॅल्यू सांगितलं. त्या फ्रॅक्शन व्हॅल्यूचा मदत घेऊन आपण अशी उदाहरणं जे आपल्याला कठीण वाटतात ते किती सोपी पद्धतीने आपण सॉल्व्ह करू शकतो, तुम्ही परस्पर बघत आहात. अशाच गोष्टी आपल्याला परीक्षेत पण करायच्या आहेत. गणित काय खूप कठीण विषय नाही आहे मित्रांनो, आपण त्याला कठीण बनवतो. जर तुम्ही त्या गोष्टीचा प्रॅक्टिस कराल, छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवा, तर साहजिकच त्या गोष्टी सोपी होणार आहेत तुमच्यासाठी. पण तुम्ही त्याला सोडवायलाच नाही, ज्या बेसिक गोष्टी आहेत ते माहीतच नसतील तुम्हाला, तर हा सोपी असणारा विषय जो आहे गणित हा खूप कठीण वाटणारच आहे. तर महत्वाची गोष्ट काय आहे? Practice. Practice make man's perfect असंच नाही म्हटलं जात. जेवढी तुम्ही प्रॅक्टिस कराल गणिताची तेवढा तो इझी होईल तुमच्यासाठी. ठीक आहे, ह्या गोष्टी लक्षात ठेवा तुम्ही. ठीक आहे, चला नेक्स्ट क्वेश्चन कडे वळू आपण. काय म्हणत आहे, एका दुकानदाराने दोन वस्तू प्रत्येकी 40,000 रुपयांना विकल्या. पहिली वस्तू विकल्यानंतर 30% तोटा झाला व दुसरी विकल्यानंतर 40% नफा झाला. तर संपूर्ण व्यवहारात शेकडा नफा किंवा तोटा किती? बघा, पहिले तोटा झाला मग नफा झाला, म्हणजे मायनस आणि प्लस. तर बघा 40 मायनस 30, आता बघा प्लस मायनस आहे म्हणून इथं मायनस 30 गुणिला 40 भागीला किती येईल 100. तर इथं येईल 10 मायनस, इथून 2 0 खतम झाले, 3 4 12 म्हणजे किती येईल मायनस 2, आणि मायनस 2 म्हणजेच काय झालं 2% काय झालं लॉस, काय झाला 2% लॉस. ठीक आहे, चला नेक्स्ट क्वेश्चन कडे वळू आपण. काय म्हणत आहे, एक वस्तू 5% नफ्याऐवजी 3% नफ्याने विकली तर 88 रुपये कमी मिळतात, तर त्या वस्तूची खरेदी किंमत किती? म्हणजे 5% विकायचं होतं आपल्याला, आपण 3% विकलं, त्यातून किती टक्के कमी केले आपण 2%, आणि हे 2% कोणाच्या बरोबर आहे रुपयांमध्ये 88 रुपयाचे. तर 100% कोणत्याही वस्तूची खरेदी किंमत ही 100% असते, बरोबर किती? इथं भाग तोडलं किती मध्ये किती 44, आणि 44 गुणिला जर आपण 100 केलं तर एक्स ची व्हॅल्यू किती 4400 रुपये, बरोबर. तर त्या वस्तूची खरेदी किंमत किती होती 4400. ठीक आहे, चला नेक्स्ट क्वेश्चन कडे वळू आपण. एका दुकानदाराने 243 वस्तू विकल्यानंतर 57 वस्तूंच्या विक्री एवढा तोटा होतो, तर शेकडा तोटा काढा. तर आता जो लॉस आहे लॉस कसा काढतो मित्रांनो आपण? खरेदी किंमत मायनस विक्रीची किंमत, बरोबर आहे. तर लॉस किती झाला? 57 वस्तूंचा. आपल्याला खरेदी किंमत काढायची आहे CP, बरोबर आहे, मायनस विक्रीची वस्तू किती आहे 243. तर जे CP आहे ते किती? 57, हा इकडे झाला प्लस 243, बरोबर आहे, म्हणजे किती होईल? 300. इथपर्यंत गोष्ट समजली. म्हणजे आता 57 लॉस झालं कितीवर? खरेदी किमतीवर. खरेदी किंमत किती आहे? 300, म्हणून 100 वर किती? तर 2 0 इथं खतम झाले आणि इथं भाग तुटला 19 3 57, म्हणजेच काय झालं? 19% काय झालं? तोटा झाला. काय झालं? 19% लॉस झाला. ठीक आहे, चला नेक्स्ट क्वेश्चन कडे वळू. एक दुकानदार माल खरेदी करताना 10% व विकताना 20% ठगतो, तर तो एकत्रित किती टक्के ठगतो? आता जर तो चुतिया बनवत असाल, समोरच्या व्यक्तीला उल्लू बनवत असाल, ठीक आहे, तर त्याचाच फायदा होत आहे. म्हणजे इथेही तो प्लस मध्ये आहे आणि इथेही प्लस मध्ये आहे, प्लस मध्ये आहे, म्हणून काय होईल? 10 आणि 20 30 प्लस 10 गुणिला 20 अपॉन 100, बरोबर आहे. इथून 2 0 खतम झाले, म्हणजे 6 झाले 30 प्लस 2 म्हणजे किती झाले? 32, म्हणजे 32% काय झाला त्याचा प्रॉफिट झाला. किती झाला? 32%. ठीक आहे, चला नेक्स्ट क्वेश्चन कडे वळू आपण. काय म्हणताय? एक व्यक्ती 1 किलो वजनाच्या ऐवजी 960 वजनच 1 किलोग्राम म्हणून वापरतो, तर तो किती टक्के जास्त नफा मिळवतो? आता बघा, 1000 द्यायचं होतं पण तो 960च देत आहे, तर त्याचा प्रॉफिट किती होत आहे? 40 ग्रामचा होत आहे ना, 40 ग्रामचा प्रॉफिट झाला कितीवर? जेवढा तो वापरत आहे कितीवर? 960 वर. तर 100 वर किती? तर इथं 0ला 0 खतम केलं, इथं जर बघितलं तर इथं 2 आणि 4, बरोबर आहे, 24चा भाग तुटला, 24 4 96, म्हणजे 1/24. आता बघा 1/24 काढायचे आहेत, कसं करायचं ते सांगतो तुम्हाला. आपल्याला 1/12 माहित आहेत का? बरोबर माहित आहे. 1/12 म्हणजे होतात 8.33. ठीक आहे, अपॉन 2 का बरं? कारण की याला 2 ने गुणलं तर हा 24 होईल, इकडे अपॉन 2 करावं लागेल, म्हणजे किती येईल? तर दोन्ही भाग तोडला तर किती येईल? इथं 4चा भाग तुटला, त्याच्यानंतर इथं 1 आणि त्याच्यानंतर साइन 2 12. ठीक आहे, म्हणजे किती होईल? 4.16% प्रॉफिट होईल. ठीक आहे, चला नेक्स्ट क्वेश्चन कडे वळू आपण की 12 पुस्तके विकल्यानंतर 2 पुस्तकांच्या खरेदी किमती एवढा नफा होतो, तर शेकडा नफा किती? चला आता प्रॉफिट काय असते?
जी विक्री किंमत आहे मायनस खरेदीची किंमत. प्रॉफिट किती झाला? 2 पुस्तकांचा. विक्रीच्या पुस्तका किती आहेत? 12. आपल्याला खरेदीच्या पुस्तका काढायच्या, तर किती येईल? सीपी जो येईल तो किती येईल? हा इकडे आला म्हणजे मायनस होईल, हा इकडे गेला प्लस, बरोबर. तर 12 मायनस 2 म्हणजे किती येईल? 10. म्हणजे 2 प्रॉफिट झाला कितीवर? 10वर. इथून भाग तोडलं किती येईल? 1/5 आणि 1/5 म्हणजे त्याची फ्रॅक्शन व्हॅल्यू किती असते? 20%. म्हणजे 20% काय झाला? प्रॉफिट झाला त्याला. ठीक आहे, चला नेक्स्ट क्वेश्चन कडे वळू आपण. एका वस्तूची विक्री किंमत म्हणजे SP ही खरेदी किमतीच्या म्हणजे CPच्या निम्मी आहे, म्हणजे किती आहे? अर्धी आहे. तर शेकडा नफा किंवा तोटा किती? तर SP upon CP बरोबर किती होईल? 1/2. म्हणजे 2ची वस्तू आपण 1ला विकत आहोत तर 1चा लॉस झाला आपल्याला. 1चा लॉस झाला कितीवर? खरेदी किमतीवर 2वर. आणि 1/2 म्हणजे किती? 50%. म्हणजे काय झाला? 50% नुकसान झाला. ठीक आहे, चला नेक्स्ट क्वेश्चन कडे वळू आपण. काय म्हणत आहे? दुकानदाराने पुस्तकीच्या 1000 प्रती 9999 रुपयांना विकल्यानंतर 899 नफा होतो, तर प्रत्येक पुस्तकाची खरेदी किंमत किती? चला, तर खरेदी किंमत काढायची आहे तर काय असते? खरेदी किंमत ही काय असते मित्रांनो? विक्री किंमत मायनस प्रॉफिट, बरोबर. तर 9999 मायनस 899 म्हणजे किती येईल? 9100, बरोबर. हे जरा सगळ्या पुस्तकांची किंमत, आपल्याला एका पुस्तकाची किंमत काढायची आहे. किती घेतली पुस्तक आपण? 1000, म्हणून डिवायडेड बाय 1000, बरोबर आहे. हे 2 शून्याला 2 शून्य खतम आणि एका संख्येनंतर पॉईंट येईल म्हणजे किती येईल? 9.1, बरोबर आहे. म्हणजे एका पुस्तकीची जी खरेदी किंमत आहे ती किती आहे? 9.1 रुपये आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे जे उरलेले क्वेश्चन होते नफ्या आणि तोट्याचे आपण ते घेतले आहेत आणि अशा प्रकारे हा चॅप्टर इथं संपवला आपण. ठीक आहे, असेच नवीन नवीन चॅप्टर आपण याच्यानंतरच्या व्हिडिओमध्ये पण घेणार आहोत आपण, कारण की भरती आली आहे आणि आपल्याला तयारीला लागायचं आणि जोमाने लागायचा आणि ह्या वेळेस अंगावर वर्दी घालायची आहे म्हणजे घालायची आहे एनीहाव कंडिशन मध्ये, बरोबर. तर मेहनतीला तयार राहा, मी पण मेहनत घेणार आहे तुमच्यासोबत, तुम्ही मेहनत घ्या आणि ह्या वर्षी वर्दी मिळवा. ठीक आहे, तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.